नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मी अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या, घेतोय. आज मात्र या मुलाखतींच्या शेवटच्या टप्प्यावर मी आलोय. मी कालच सकाळी म्हणालो होतो की आता मी या मुलाखती थांबवतोय. आज या मुलाखतींचा शेवट आहे. माझ्यासोबत आज श्वेता गौरव कानसकर आहेत, प्रभाग क्रमांक सहाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार. श्वेता, नमस्ते.
नमस्कार.
अत्यंत यंग, आत्ताच कुठे मतदानाची परमिशन मिळालेली आहे असं दिसतंय आणि राजकारणात उतरताय, नेमकं का?
हो. आपल्या अ, प्रभाग क्रमांक सहामधील अ, जे काही प्रश्न आहेत, अ, पाणी असेल, स्ट्रीट लाईट असेल किंवा इतर अ, मंदिर नाही आहे आमच्या प्र म्हणजे जे आहे इथं मंदिर किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाही आहे. मग अ, असं वाटतं की नाही का, म्हणजे त्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये गेल्यानंतर त्या लोकांसाठी आपण करू शकतो. अ, आणि
तुम्ही आधीपासून समाजसेवेच्या माध्यमातून या प्रभागात काम करताय, कल्पना आहे मला.
हो, म्हणजे तसं माझे जे पती आहेत त्यांना समाजसेवेची आवड आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत अशी भरपूर कामं केलेली आहेत.
अच्छा,
त्याच्यामुळं मग प सर्वात पहिल्यांदा म्हणजे त्यांनाच इच्छा होती अ, म्हणजे निवडणूक लढवण्याची, परंतु इथे आपले अ, प्रभाग क्रमांक सहामध्ये महिलेला जागा आल्यामुळे त्यांनी अ, म्हणजे माझ्या दृष्टीने ती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि मी त्यांच्या निर्णयाशी सहमत आहे.
बरं. मला एक सांगा श्वेता, तुम्ही म्हणालात सहमत आहात.
हो.
तुम्ही मला पहिल्याच प्रश्नात तुमच्या प परिसरातील समस्या सांगितल्या, तुमच्या प्रभागातील. चांगली गोष्ट आहे, मला त्याचं असं काही हे नाही आहे. मला एक सांगा, तुमचे पती लोकांची कामं करतात, म्हणजे गौरव जे आहेत लोकांच्या समस्या सोडवायचं काम करतात.
हो.
याच्यानंतर जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे आलेले लोक पाहता तेव्हा तुमची इच्छा होते का की या समस्या मी सुद्धा सोडवाव्यात?
हो, अ, म्हणजे वाटतं असं मला की आपण पण लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे नाही का, म्हणजे जेणेकरून अ, त्यां त्यांच्यापर्यंत ज्या काही अ, आहेत त्या संकल्पना त्या पोहोचल्या पाहिजे आणि म्हणजे नाही का त्या गोष्टीतच आनंद आहे.
निश्चितच तुम्ही जर लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करता आणि त्याच्यातून जर तुम्हाला आनंद मिळतो तर ती फार मोठी गोष्ट आहे की समाधान जे असतं ते जगात प्रत्येकाला हवं असतं. आजकाल समाधान आपल्याला मिळत नाही. तुम्ही तुमच्या ब्रॉशरवर, I am sorry to say की पॉम्पलेटवर जे डिझाईन आहे त्याच्यात लिहिलेलं आहे पथदिवे, तुमच्या याच्यात स्ट्रीट लाईट नाही आहेत, ज्येष्ठ नागरिकांची बैठकीची व्यवस्था नाही आहे,
हो. स्ट्रीट लाईट नाही आहे. हो. लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणजे नाही का गार्डन छोटं असं नाही आहे आमच्या इथं.
या परिसरात लहान मुले बरीच आहेत, कारण हा जवळपास सर्वच रेसिडेन्शियल एरिया आहे.
हो, आहे. हो.
ठीक आहे. ड्रेनेजचा विषय आहे आणि पाण्याचा विषय.
ड्रेनेजचा विषय, हो, पाण्याचा.
पाण्याचा विषय तर संपूर्ण राजगुरुनगरमध्ये, मला त्याच्यात पडायचं नाही. पथदिव्यांचा विषय तुम्ही म्हणालात की सगळ्यात आधी मार्गी लावणार आहे पथदिवे की ज्येष्ठ नागरिकांची बैठकीची व्यवस्था, नेमकं सगळ्यात आधी समजा तुम्ही आपण मी माझ्या प्रत्येक उमेदवाराला ज्यांच्याकडे गप्पा मारायला जातो ना त्यांना एक प्रश्न विचारतो, समजा तिथे गेलेच तर सगळ्यात आधी कुठला प्रश्न मार्गी लावणार, तर तुमच्या मनात काय सगळ्यात आधी काय, बैठकीची व्यवस्था मोठ्या लोकांसाठी की पथदिवे?
सगळ्यात आधी तर पथदिवे, कारण त्याची जास्त गरज आहे, आणि नंतर बैठकीची व्यवस्था.
ठीक आहे, मला याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मूळच्या कुठल्या?
मी पेठ पारगाव.
पेठ पारगाव म्हणजे फार जवळच्या आहात.
हो.
या सगळ्यामधून तुम्ही जेव्हा राजगुरुनगरमध्ये आलात,
राजगुरुनगर शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. Unique fitness club, Malimala, Punjab national bank समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा नऊ शून्य एक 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 पाच सात तीन चार सहा.
तुम्ही पेठ पारगावच्या पेठ पारगाववरून बी कॉम करून राजगुरुनगरला आलात, मात्र या सगळ्यामध्ये तुम्ही राजगुरुनगरला आल्यानंतर तुम्हाला असं नाही का वाटलं की काहीतरी आपल्या शहरात युनिक असावं, वेगळं असावं, जे कुठल्याच प्रभागात नाही, असं काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की म्हणजे लहान मुलं जे आहेत त्यांच्या अभ्यासासाठी इंटरनेटच्या माध्यमातून आपण नगर परिषदेकडनं सर्वांना फ्री वाईस वायफायची सर्व्हिस द्यावी, अशी म्हणजे माझी एक इच्छा आहे.
म्हणजे मुलांनी फ्री वायफाय म्हणजे तुम्ही त्यांना उपलब्ध करून घेणार देणार आणि त्या माध्यमातून मुलांनी अभ्यासासाठी,
हो, अभ्यासासाठी त्याचा उपयोग करावा.
क्या बात आहे, हा एक चांगला विचार आहे. आजकालच्या कॉलेजच्या मुलांना कदाचित त्याची गरज आहे, कारण फक्त पुस्तकीच नाही तर इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे आजकाल एज्युकेशन सिस्टीम उपलब्ध आहेत आपल्याकडे.
हो.
आणि हा विचार मला कुठल्याच राजगुरुनगरच्या प्रभागात सापडला नाही, आपण तो माझ्यासुद्धा लक्षात आणून दिलात, आपले धन्यवाद. या सगळ्यानंतर अनेक लहान मोठी कामे आहेत, मी जे तुम्ही दिलेले आहे तेच वाचतोय, माझं काहीच वेगळं सांगत नाहीये. अनेक लहान मोठी कामं आहेत ती तर तुम्ही करालच.
हो.
प्रचार दोन तीन वेळा झालेला आहे तुमचा, दोन तीन वेळा तुम्ही प्रभागात पोहोचलेला आहात.
हो.
तुमच्याबरोबर राष्ट्रवादीचे एक जुने खंद नेतृत्व संतोष साडभर तुमच्या सोबत आहेत.
हो, असतात.
मला एक सांगा, प्रचाराची तुमची दिशा काय आहे? तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत समोरासमोर जाऊन भेटणार की सोशल मीडियाच्या माध्यमातून?
समोरासमोर जाऊन भेटणार.
समोरासमोर जाऊन भेटणार. निश्चितच. एक शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न प्रत्येकासमोर राजकारणात आव्हानं असतात, आज तुमच्या समोर सुद्धा आव्हानं आहेत, कोणी ना कोणी उभं आहे.
या आव्हानाकडे कसं पाहता आणि स्वतःवर जास्त विश्वास का आहे की तुम्ही निवडून येणार आहात?
तसं तर आपली सर्वात प्रथम सर्व प्रभागामध्ये तीन ते चार राऊंड झालेले आहेत. सर्वांना आम्ही प्रत्यक्षपणे भेटलेलो आहोत. सर्वांचा रिस्पॉन्स म्हणजे पॉझिटिव्ह आहे. सगळे लोक नाही का म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतात आपण त्यांच्याकडनं गेल्यानंतर, आणि प्रत्येकाला घरात जाऊन भेटलेलो आहे. त्याच्यामुळं आणि समोर कोण आहे ह्याच्याकडे काय मी म्हणजे आम्ही लक्षच देत नाही, आम्ही आमचं काम सुरू ठेवतोय.
क्या बात आहे. तुम्हाला मनापासून शुभेच्छा श्वेता. तुम्ही जर तिथे गेलात तर तुमच्या माध्यमातून निश्चितच लोकांची सेवा घडो हीच आमची एक इच्छा आहे. मी आजवर अनेक लोकांशी बोलायचा प्रयत्न केला, मात्र या सगळ्यामध्ये ना पंचवीस सव्वीस वर्षाचे दोनच युवक भेटले. एक श्वेता कानसकर आहेत प्रभाग क्रमांक सहाच्या आणि प्रभाग क्रमांक नऊचा नितेश ओसवाल. बाकी सगळे तिशीच्या पुढचे युवक आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये एक चांगली गोष्ट मला आढळली की हे सगळे युवक किंवा युवती याच वयात समाजाची इच्छा करू पाहतायत. याच्यामुळे निश्चितच देशाचं भवितव्य उज्ज्वल आहेत. आणि जर असे युवक राजकारणात येत असतील, लोकांचं लोकांची सेवा करण्याची इच्छा ठेवत असतील, तर आपण त्यांना एकदा का होईना संधी देण्यास हरकत नाही. कारण यांच्या आधीच्या लोकांनी आपलं भलं केलंय असं मला आज तरी वाटत नाही. याच्यामुळे नवीन युवकांना संधी द्या, त्यांच्यातलं स्पिरिट पहा आणि जर त्यांनी ते केलं नाही काम तर त्यांना तुम्ही निश्चितच प्रश्न सुद्धा विचारू शकता, हे मला सुद्धा वाटतं. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.